नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक विदर्भातली खूप फेमस अशी रेसिपी शेअर करणार आहे. अगदी पारंपरिक आहे आणि पारंपरिक पद्धतीनेच तुमच्यासोबत मी ही रेसिपी जी आहे ती शेअर करणार आहे. जेव्हा नवीन तांदूळ निघतात तर ते नवीन तांदूळ जे आहेत ते आम्ही दळून आणतो आणि त्या पिठापासनं मऊ लुसलुशीत अशा आक्षा तयार केल्या जातात आणि आक्षांसोबत खाण्यासाठी त्याच नवीन तांदळाच्या पिठापासनं लापशी तयार केली जाते. तर ही जी लापशी आहे तर ह्या तांदळाच्या पिठापासनं तयार केलेल्या आक्षांसोबत खायला खूप छान वाटते. आणि हे जे कॉम्बिनेशन आहे tandlachya pithachya aaksha आणि तांदळाच्या पिठाचीच लापशी, तर अशा ह्या आक्षा आणि लापशी कशी तयार करायची आहे तर आपण बघूयात. तर सर्वात प्रथम मी आक्षांसाठीचं जे लागणारं पीठ आहे ते तयार करून घेते. तर इथे मी दोन कप नवीन तांदळाचं पीठ घेत आहे भिजवून घेण्यासाठी. तर मराठवाड्यामध्ये ह्यालाच ghavne असे म्हणतात, पण आमच्याकडे विदर्भामध्ये ह्याला आक्षा म्हटल्या जाते. तर इथे मी दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीला अर्धा टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ जे आहे ते मी सैलसर पातळसर भिजवून घेत आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ जे आहे ते मी भिजवून घेत आहे. आणि पीठ भिजविताना ह्यामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, तर ही काळजी घ्यायची आणि असं सैलसर मिश्रण तयार करायचं आहे. आता ह्याच पिठापासनं मी लापशीसुद्धा तयार करणार आहे. तर त्यामुळे मी एक चम्मच जे पीठ आहे ते मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. हे जे मिश्रण आहे भिजवून घेतलेलं तर मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि झाकण ठेवून आता मी दहा मिनटं हे पीठ जे आहे ते मुरण्यासाठी बाजूला ठेवून देते. तर आपल्याला आक्षांसोबत खाण्यासाठी लापशी तयार करायची आहे. तर लापशी तयार करण्यासाठी इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी दोन कप पाणी घालत आहे. लापशी तयार करण्यासाठी तुम्ही फक्त पाण्याचासुद्धा वापर करू शकता किंवा फक्त दूध घालूनसुद्धा ही लापशी तयार करता येते. पण इथे मी एक कप दूध आणि दोन कप पाणी घेऊन हे मिश्रण तयार केलं आहे. त्यामध्ये आता जे मी वाटीमध्ये बाजूला काढून ठेवलेलं होतं भिजवून घेतलेलं तांदळाचं पीठ, तर ते सुद्धा घालून घेतलं आहे. हे जे मिश्रण आहे ते ढवळून घ्यायचं आणि गॅसवर ठेवून आता उकळायला ठेवलेलं आहे मी. अगदी मंद आचेवर ते मिश्रण शिजवायचं आहे. लापशीला छान असा फ्लेवर येण्यासाठी खलबत्त्यामध्ये मी आता तीन ते चार विलायची, एक चम्मच तीळ घेतलेले आहेत. हे भाजून घेतलेले तीळ आहेत.
आणि एक चम्मच खसखस घेत आहे. खसखससुद्धा मी भाजून घेतलेली आहे. तर विलायची, खसखस आणि तिळामुळे लापशीला चव जी आहे ना ती खरंच खूप छान येते. तर हे घालणं अगदी मस्ट आहे, घातल्याच पाहिजे. तर ह्यामुळे लापशीची चव खरंच खूप मस्त अशी येते. आणि हे जे मिश्रण आहे ते सतत ढवळायचं आहे, कारण ह्यामध्ये आपण भिजवून घेतलेलं तांदळाचं पीठ घातलं आहे. तर तांदळाचं पीठ जे आहे ते बुडाला लागू नये ह्यासाठी सतत ढवळत राहायचं आहे आणि अगदी मंद आचेवर शिजवायची आहे. सात ते आठ मिनिटांमध्ये ही लापशी तयार होते. इथे जे तांदळाचं पीठ आपण घातलेलं आहे ते चांगल्या प्रकारे शिजलं म्हणजे ही लापशी तयार होऊन जाते. आणि अख्ख्या यूट्यूबवर ही नवीन tandlachya pithachi lapsiची रेसिपी तुम्हाला अजिबात मिळणार नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे मला तांदळाच्या पिठाचं मिश्रण जे आहे ते थोडं कमी वाटलं, म्हणून पुन्हा एक चम्मच मी ह्यामध्ये न तांदळाचं पीठ जे भिजवून घेतलं होतं ते घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता हा जो मसाला मी तयार केलेला होता विलायची, तीळ आणि खसखसचा, तर तो घालून घेतलेला आहे. पाच ते सहा काजू त्यांचे छोटे छोटे बारीक तुकडे केलेले होते तर ते सुद्धा घातलेले आहेत. खोबऱ्याचा किस जर असेल तर तो सुद्धा घालू शकता. आणि मिश्रण जे आहे ते छान ढवळत राहायचं आहे. बघू शकता छान दाटसर अशी ही लापशी तयार होत आहे. आता ह्यामध्ये मी चवीनुसार साखर घालत आहे. तर जवळजवळ ही अर्धा वाटी मी साखर घातलेली आहे ह्यामध्ये. आणि किंचित मीठसुद्धा घालायचं आहे. तर मीठ घातल्यामुळे ह्या लापशीला चव जी आहे ती खरंच खूप छान येते, म्हणजे त्याची जी गोडी आहे ना तर मिठामुळे आणखीन वाढते. आणि सतत ढवळत अशा प्रकारे ही लापशी शिजवून घ्यायची आहे. जर तुम्ही अशा प्रकारच्या navin tandlachya pithachya aaksha आणि लापशी खाल्ली नसेल तर नक्कीच करून बघा, खरंच खूप छान वाटते खायला. आणि हिवाळ्यामध्ये जेव्हा नवीन तांदूळ निघतात तर आमच्याकडे हा पदार्थ जो आहे तो केला जातोच. आणि ही जी लापशीची रेसिपी आहे ती तुम्हाला खरंच संपूर्ण यूट्यूबवर बघायला मिळणार नाही आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो नक्की बघा पूर्ण. तर छान अशी दणदणीत उकळी आली आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. तर आपली लापशी जी आहे ती तयार झालेली आहे. आणि इकडे दहा मिनिटांमध्ये हे तांदळाचं पीठ जे मी भिजवून घेतलेलं होतं तर ते सुद्धा छान असं मुरलेलं आहे. मला थोडं घट्ट वाटत आहे तर मी थोडं पाणी घालून अजून सैल करून घेत आहे.
तर छान सरसरीत असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे मी नॉनस्टिकच्या तव्यावर ह्या आक्षा ज्या आहेत त्या तयार करून घेत आहे, कारण नॉनस्टिकवर केल्या की एकदम लवकर अशा ह्या आक्षा ज्या आहेत ना त्या पटकन निघतात. तर तव्याला मी थोडं तेल लावून घेत आहे आणि तवा जो आहे तो चांगला गरम होऊ द्यायचा आहे, त्यामुळे आक्षा लवकर निघायला मदत होते. जर थंड राहिला तर त्या चिपकल्या जातात आणि मग निघत नाही. तर तवा जो आहे तो चांगला तापवून घ्यायचा, त्यानंतर त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आणि मग ह्या आक्षा ज्या आहेत त्या अशा टाकून घ्यायच्या आहेत. आणि झाकण ठेवून दोन मिनटं अगदी मंद आचेवर ह्या एका बाजूने शेकून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवल्यामुळे वरच्या बाजूने सुद्धा ह्या आक्षा ज्या आहेत त्या छान अशा शिजल्या जातात आणि मऊसुद्धा होतात. तर आता एका बाजूने शेकून झाली आहे, मी पलटवून घेतली आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मी एक मिनटं ठेवून शिजवून घेत आहे. तर मस्त अशी हे जाळीदार आक्षा तयार होत आहेत. तर सर्व आक्षा ज्या आहेत ते मी तयार करून घेत आहे. आता खूप छान जाळी आलेली आहे आणि नवीन तांदळाच्या पिठाच्या तर खूप छान अशा ह्या आक्षा तयार होतात. जे लोक विदर्भातील असतील तर त्यांना हा जो पदार्थ आहे, ही रेसिपी जी आहे ती माहिती असेलच, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांनीसुद्धा ही रेसिपी जी आहे ना tandlachya pithachya aaksha आणि लापशीची, तर नक्की करून बघा, खरंच खूप आवडेल तुम्हाला. तर संपूर्ण आक्षा ज्या आहेत त्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत अशा ह्या आक्षा तयार झालेल्या आहेत आणि सोबत मी tandlachya pithachi lapshi दिली आहे. त्यावर छान तूप घातलेलं आहे एक चम्मच. तुपामुळे सुद्धा ह्या लापशीची चव जी आहे ती खरं खूप छान येते. तर आजच्या ह्या navin tandlachya pithachya aaksha आणि लापशीची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा विदर्भातील काही पारंपरिक पदार्थांसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.